संत शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या 448व्या जयंतीनिमित्त शिवमंदिर चैतन्यनगर ते वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्यापर्यंत नांदेड शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. नांदेड शहरातील प्रमुख रस्त्यांवरून ही शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते शोभायात्रेचे पूजन करत शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत समस्त राजपूत क्षत्रिय समाजाचे बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराणा प्रताप सिंहजी महाराज यांची आज जयंती निमित्ताने आज चैतन्यनगर ते महाराणा प्रताप चौक पुतळ्यापर्यंत जयंती दरवर्षीप्रमाणे इथे साजरी केली जाते आणि मोठी रॅली या भागातून महाराणा प्रताप महाराजपर्यंत ही जी रॅली तिथपर्यंत दरवर्षीप्रमाणे जात असते. खरंच मी सकल राजपूत समाज जे आहे, एवढा मोठा समाज आणि खरंच सगळ्या समाजाचं कौतुक करतो. एवढं चांगली गोष्ट दरवर्षीप्रमाणे याप्रमाणे जयंतीसुद्धा आज इथे साजरी केलेली आहे. आणि आज महाराणा चैतन्यनगर ते महाराणा प्रताप महाराज यांच्यापर्यंत पूर्ण समाज, राजपूत समाज आणि सर्व पदाधिकारी आमचे मोहनसिंग तोर ठाकूर सर्व आमच्या आता सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, सगळ्याची माफी मागतो. जास्त वेळ होत आहे, त्याच्यामुळं मी सगळ्यांना आज महाराणा प्रताप महाराजा जयंती निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि शांततेत आणि ही जयंती पार पाडावी हे सर्व समाजाला सांगून माझे दोन शब्द संपवितो. आणि आज जे कार्यक्रम आयोजित केलेला जे समाजाने एवढा मोठा कार्यक्रम खूप सुंदर आणि सगळ्या समाजाचं मी कौतुक करतो आणि सांगतो की मी समाजाच्या 100% पाठीशी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा या समाजाच्या पाठीशी आहे. एवढं सांगून आज महाराणा प्रताप महाराज यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
जय राजपूताना. वीर शिरोमणि महाराणा प्रताप सिंह जी की जन्मोत्सव पर आप सभी को ढेर सारी शुभकामनाएं. मेरे सभी माता बहनों से यह अनुरोध है कि शाम की महाराणा जी की रैली निकलने वाली है, बड़ी शोभा यात्रा निकलने वाली है. सभी लोग शोभा यात्रा में सहभाग लेके वीर शिरोमणि महाराणा प्रताप सिंह जयंती की सभी लोग हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. आकर हिंदू, सकल हिंदू की अपनी झलक दिखाए. जय श्री राम, जय राज.
जय राणा, जय राजपूताना. आज महाराणा प्रताप जी की जयंती के उपलक्ष्य में हम सब महिलाओं की ओर से और सकल हिंदू समाज की ओर से जयंती के उपलक्ष्य में सारे समाज को ढेरों सारी सारी शुभकामनाएं. जय राणा, जय राजपूताना.
हम सभी
नहीं, आप मत पकड़ो, आप मत.
जय महाराणा, जय राजपूताना. हम सभी राजपूत महिलाओं के तरफ से हम महाराणा प्रताप की जयंती का अभिवादन करते हैं. हमारे तरफ से बहुत सारी आपको भी शुभकामनाएं.